सर्व लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, लाडक्या बहिणी आहेत ना सगळ्या? लाडक्या बहिणी कोणाकोणाला ते योजना मिळाली हातवर करा. तुमची योजना बंद होणार नाही. पात्र लाडक्या बहिणींची योजना बंद होणार नाही. पात्र लाडक्या बहिणी या योजनेपासून वंचित राहणार नाही. हा शब्द तुमच्या या लाडक्या भावाचा एकनाथ शिंदेचा आहे. कल्याणकारी योजना केल्या, मग लाडकी बहीण, लेक लाडकी लखपती, महिला सन्मान योजना, किसान सन्मान योजना, लाडक्या भावांची योजना, लाडक्या ज्येष्ठांची योजना, वय योजना, तीर्थदर्शन योजना, किती योजना केल्या आतापर्यंतच्या इतिहासात. बहिणींनो, एवढे निर्णय कधी कुठल्याही सरकारने घेतले नाहीत. आणि अजितदादा आमची काम करायचो आणि म्हणून एक सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून मी काम केलं. मी कधी सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर समजलो नाही, सीएम म्हणजे कॉमन म्हणून केलं. आता देवेंद्र मंत्री डीसीएम, आता डीसीएम म्हणजे काय? डेडिकेटेड टू सामान्य माणसाला समर्पित भावनेने काम करणारा. काय पद येतात जातात, वर खाली होतात, काहीच नाही आहे. सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा येते. परंतु मला या राज्यामध्ये अडीच कोटी माझ्या या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख मला मिळाली. ही ओळख सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाला आपण सगळे उपस्थित आहात. माणसाचं कर्म हीच माणसाची ओळख असते असा संदेश देणारे रविदास महाराज हे संत परंपरेतील महान योगी होते. समतेचे प्रतीक, मानवतेचा संदेश देणारे ते महान गुरु संत होते. त्यांच्यासाठी आपण इथे जमलो आहे. संत कबीरांचे ते गुरुबंधू होते, संत मीराबाईंचे ते होते. त्यामुळे ते संत गुरु आणि संत शिरोमणी म्हणून उल्लेख आपण अभिमानाने करतो, अभिमानाने करतो. त्यामुळेच आज या थोर समाज सुधारकाला अभिवादनाचे पुण्य सर्वांना इथं लाभतंय. त्यामुळे आपण सर्वजण भाग्यवान आहोत की त्यांच्यामध्ये आपण एकत्र आलो. ठाणे महापालिका नेहमी समाज सुधारक उजागर करण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन करते आणि पाठबळ देत असते. आणि तो पायंडा आम्ही ठाणे शहरात पाडला. समाजातल्या चांगल्या गोष्टीच्या मागं उभं राहिलं पाहिजे अशी शिकवण आम्हाला जे चांगलं काम करतात, समाजामध्ये विविध क्षेत्रात जे चांगलं करतात संतांची भूमी आहे, वीरांची भूमी आहे. आणि आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हेच आम्हाला शिकवलंय. त्यांची शिकवण आहे, सत्याच्या मागे उभं राहा, चांगल्याला चांगलं म्हणा. हा मनाचा मोठेपणा प्रत्येकाच्या मध्ये असला पाहिजे. आणि म्हणून आज त्यांच्या शिकवणीनुसार आम्ही काम करतोय. हे राज्य अडीच वर्ष बाळासाहेबांचा विचार घेऊन आम्ही चालवलं. सर्वसामान्य माणसाला त्याच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे, चांगले दिवस आले पाहिजे, आम्ही पाहिलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम केलं. रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये, हे आम्ही सर्व सरकार म्हणून केलं. गरिबी काय असते याची जाणीव आम्हाला आहे आणि म्हणून गरीबाला, सर्वसामान्याला आपल्या शासनाच्या माध्यमातून काही ना काही मदत मिळाली पाहिजे म्हणून आम्ही ही योजना सुरू केला. या देशाच्या आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील अडतीस कोटी लोकांना गरिबीच्या वर काढलं, ऐंशी कोटी लोक धान्याचा निर्णय घेतला. यापूर्वी काही लोक म्हणायचे गरिबी हटाव, गरिबी हटाव, पण गरिबी हटली नाही, गरीब हटला. पण गरिबी हटली नाही, ती गरिबी या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी हटवली. या